नमस्कार, कोरोचीतून ही सर्वात महत्त्वाची बातमी फक्त आपल्या Shivrajya News या चॅनलवरती. पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
आपल्या विविध मागण्यांसाठी हातकणंगले तालुक्यातील कोरोची ग्रामपंचायतीच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने राज्यव्यापी काम बंद आंदोलनाची दिनांक एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता सांगता करण्यात आली. यामध्ये वसुलीची अट रद्द करणे, नगरपालिका क्षेत्राप्रमाणे आम्हालाही योजना लागू कराव्या यासारख्या विविध मागण्या या काम बंद आंदोलनामध्ये करण्यात आल्या होत्या. पाहूया यावेळची छोटीशी मनोगत.
त्या पगार फरकाची रक्कम शासनानं देण्याचं योजलेलं आहे. आणि मग हा पहिला विजय आपला मानून आपण या ठिकाणी थांबत असताना सुद्धा वरिष्ठांच्या काही सूचना येतील, त्या सूचना पुढं सांगितल्या जातील. पुढील लढ्याची दिशा आपल्याला आपले काय काय कामं होतात, अजून अधिवेशन दोन दिवसाचं आहे आणि त्या अधिवेशनामध्ये पुढील काय काय कामं होतात किंवा विलासरावजी कुमारवार हे आपले राज्याध्यक्ष आहेत, त्यांच्या सूचनेनुसार आपल्याला पुढील लढ्याची दिशा ठरवायची आहे. आणि मग हे सर्व करत असताना आजच्या दिवसाला आपण एक कुठलं गालबोट न लावता, कुठलाही आपण मिरव न मिरवता, गाजावाजा केलेला नाही, कुठला दंगाधोपा केलेला नाही आणि शांततेनं आपण एक काम बंद आंदोलन केलं. आणि यामध्ये गावचे नागरिक, सामाजिक कार्यकर्ते बऱ्याच प्रमाणात एक शंभर एक लोक आपल्याला या ठिकाणी सहानुभूती म्हणून आपल्याला लढ्याला पाठिंबा देण्यासाठी उपस्थित राहून त्यांनी आपल्याला सहकार्य केले. प्रथमतः संपूर्ण कामगार वर्गाचं या ठिकाणी आभार मानतोय. आणि या लढ्यामध्ये मान्यवर पत्रकार असतील त्यांनी सुद्धा वेळोवेळी बातमी देऊन आपल्या गावचं जागरूकता, आम्ही केलेल्या कामाची पोचपावती त्या सर्वांनी दिलेली आहे. सामाजिक कार्यकर्ते असतील, नागरिक असतील, या ठिकाणी ज्येष्ठ या विधानसभा मतदारसंघाच्या संघामध्ये असलेले संजय तेलनाडे साहेब असतील, त्यांनी सुद्धा या ठिकाणी येऊन भेट देऊन गेले. त्याबद्दल सर्वांचं या ठिकाणी आभार मानून आपला आजचा चार दिवसाचा लढा जो होता तो आंदोलनाचा तो या ठिकाणी संप संपत आहे आणि हे आंदोलन या ठिकाणी सांगतेला जात आहे असं सांगून या ठिकाणी आपण पूर्ववत उद्यापासून आपल्याला कर्म करायचं आहे, म्हणजे कामावर जायचं आहे.
एक सांगायला बरं वाटतं किंवा काही लोक आपल्या बुद्धीनं हुशार आहेतच, पण सांगावंसं असं वाटतं की ग्रामपंचायत चालवत असताना तुम्हाला आम्हाला जास्ती या ठिकाणी काम करायला लागतं. मग अगदी झाडू कामगार असतील, आमचे क्लार्क बंधू असतील, पाणी सोडणारे बांधव असतील, त्यांचा उपस्थिती नसताना सुद्धा त्यांनी चांगल्या प्रकारे आपल्याला येऊन भेटून का असताना या ठिकाणी गेले. आणि उद्यापासून आपल्याला या कर्मामध्ये जात असताना मी आणि हे माझं गाव, मला काम करायचं आहे, माझ्यासाठी काम करायचं नाही, माझ्या गावासाठी काम करायचं आहे, हे एक डोक्यात ठेवायचं.